साई पालखीची ओढ काय असते हे जर तुम्हाला बघायचं असेल तर त्याचं उत्तम उदाहरण बघा तुम्ही. आता आपल्यासोबत निकेश काका आहेत, तुम्ही बघू शकता ते हँडिकॅप्ट आहेत, पण आज त्यांनी मागील 7 दिवसापासून प्रत्येक आपल्या पदयात्रीची अशी सेवा केलेली आहे की आतापर्यंत एकही पदयात्री असं सांगणार नाही की आम्हाला पाणी भेटलं नाही. आणि ते त्यांची स्वतःची गाडी घेऊन आज त्यांच्या सेवेत आपल्याला त्यांनी आज आपली सेवा केलेली आहे. तर निकेश काका, कसं वाटतं तुम्हाला? काय
मला फार समाधान वाटलं. ही सेवा करायला भेटली मला यावर्षी. दरवर्षी मी पालखीमध्ये बसून येतो. यावर्षी मला मला स्वतःहून माझ्या मनापासून वाटलं की मला स्वतःची गाडी घेऊन जा. माझ्या घरच्यांनी पण मला विरोध दाखवला. मी माझी गाडी घेऊन आलो, मला सेवा करायला भेटली, मला चांगलं.
खूप खूप तुमचं मनापासून आभार. आणि आता आपल्यासोबत आहे तुषार भोईटे, हा प्रॉपर साताऱ्याचा आहे. तर त्याचं पूर्ण शिक्षण आणि बालपण माझ्या मते तरी पाममध्येच गेलंय. आणि मी ह्यासाठी सांगतोय की साई पालखीची ओढ काय असते. हा दादा इंडियन आर्मीमध्ये आहे, ह्याचं प्राऊड मला पण फील होतोय की मी पामच्या पालखीतून पायी चालत जातो आणि त्या पालखीमध्ये अशी लोक बघायला भेटतात की ज्यांच्याकडून आपण काहीतरी इन्स्पिरेशन घेऊ शकतो. तर हा दादा आर्मीमध्ये आहे, पूर्ण वर्ष देशाची सेवा करून पालखीसाठी वेळ काढतो. तर दादा, कसं वाटतं साई पालखीमध्ये?
मला ॲक्च्युली 11 वर्षानंतर मी फर्स्ट टाइम आलोय. मला सुट्टी भेटत नव्हती, पण मी सुट्टी कशी भेटली मला, मी यांचे स्टेटस बघितले, सगळ्या पोरांचे स्टेटस बघितले, तर मी ठरवलं मला जायचं आहे यावर्षी काही पण करून, because मी सुट्टी तर यावर्षी काय काढली नव्हती. मग सुट्टी भेटली आणि मी ज्या दिवशी सुट्टी भेटली दुसऱ्या दिवशी आलो. मी खूप म्हणजे खूप बरं वाटलं. आता नेक्स्ट इयरपासून मी प्रत्येक वर्षी साई पालखीला येईल म्हणजे येईलच.
आणि आता पोस्टिंग कुठे आहे दादा?
आता माझी पोस्टिंग आहे राजस्थान, लोंगेवाला सेक्टर, पाकिस्तान बॉर्डर जवळ आहे.
तर बघू शकता तुम्ही मित्रांनो, आपल्या साई पालखीमध्ये इंडियन आर्मीचे पदयात्री सुद्धा येतात आणि जरी हँडिकॅप असले, अपंग असले तरी सुद्धा सेवाधारी म्हणून तरी येतात म्हणजे येतात. तर साई पालखीची ओढ काय असते तर त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. आणि मी पण प्राऊड फील करतो की मी पामसाई पालखीत चालत जातो आणि तिकडे मला अशा लोकांसोबत राहायला भेटते, त्यांच्यासोबत बोलायला भेटते. तर त्यासाठी तुमच्या सगळ्यांचा मनापासून आभार आणि साईराम.